सच्च्या भक्ताच्या तळमळीला स्वामी कधीच दुर्लक्ष करत नाही, कारण ही तळमळ ओठातील नव्हे तर हृदयातली असते. जिथे मन निर्मळ असतं, जिथे भाव शुद्ध असतो, तिथे नम्रता असते, तिथे स्वामी स्वतः प्रकट होतात. स्वामींना मोठा पूजा, यज्ञ आणि गाजावाजा वगैरे नको. त्यांना हवं आहे भक्ताचं निरपेक्ष प्रेम आणि शुद्ध तळमळ. जेव्हा भक्ताच्या डोळ्यातून अश्रू वाहतात तेव्हा तो एक थेंब सुद्धा स्वामींच्या कृपा पात्रात पडतो. स्वामी बाहेर शोधण्याचे नाही तर आत जाणण्याचे तत्व आहे. स्वामी आपल्यापासून दूर नाही, ते आपल्या प्रत्येक हाकेला उत्तर देणारे, आपले अश्रू ओळखणारे आहेत. आपण जेव्हा म्हणतो स्वामी फक्त तूच आहेस, तेव्हा ते हसून म्हणतात, बाळा मी कधीच दूर गेलो नव्हतो. हीच खरी भक्ती, जी बोलत नाही पण मनाने स्वामींना घट्ट धरून ठेवते. शब्द नको, केवळ समर्पण असावं, कारण स्वामी भाव पाहतात, दिखावा नव्हे. स्वामी भाव पाहतात, दिखावा नव्हे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.